मिरजेत प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजप आयोजित महाआरोग्य शिबीर जनसुविधा शिबीर मोठ्या उत्साहात संपन्न, प्रचंड प्रतिसाद. भाजप महाआरोग्य शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, आमदार खाडे. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाने SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका आणि क्षेत्रातील नागरिकांच्यासाठी प्रत्येक प्रभागांमध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले जाते आहे. आणि यामध्ये आज मनपा शाळा नंबर 8 कुंभारखण येथे प्रभाग क्रमांक 7 मधील आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिर आणि जनसुविधा शिबिराला प्रचंड संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून याचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. आणि या भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, गायत्री कुल्लुळी, बाबासाहेब आळतेकर, लतिका शेंगणे, दयानंद खोत, विवेक जिरनाळे, केदार खाडीलकर, चैतन्य भोकरे, अजिंक्य हंबर, अनिताताई हरगे यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Synergy multispeciality hospital, Miraj KIMS, Ushakal hospital Sangli यांच्या विशेष सहकार्याने मोफत OPD तपासणी, ECG, haemoglobin तपासणी, ब्लड शुगर तपासणी, रक्तदाब तपासणी, स्तन आणि गर्भाशय कर्करोग तपासणी, डोळे तपासणी, मोफत मूलभूत औषधे वाटप करण्यात आले. या शिबिरासोबत आयुष्यमान भारत योजना नोंदणी, नवीन मतदान ओळखपत्र, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड नोंदणी, नवीन आधार कार्ड अथवा दुरुस्त, नवीन पॅन कार्ड अथवा दुरुस्ती, उद्यम आधार नोंदणी ही करण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या महाशिबिराचा लाभ घेतला. महापालिका क्षेत्रांमध्ये भाजपकडून महाशिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे.
शहरामध्ये आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे सिनियर मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आरोग्य शिबिर संपन्न होते. ह्या आरोग्य शिबिराला उपस्थित असलेले आमच्या माजी महापौर संगीताई खोत आहेत तिथं, माळीसाहेब आहेत, बापू आहेत तिथं उपलब्ध, बाकी पोरे आहेत, अण्णा आहेत, आतेकर आहेत, बाकी आणखी बरेच लोक आहेत, अण्णा आहेत तिथं, तात्या आहेत, बाकी सगळे कार्यकर्ते आणि सगळे इथे उपचार घेण्यासाठी आणि इथं सेवा केंद्र उपलब्ध केलेलं आहे. त्या सेवा केंद्रामध्ये आपल्याला आधार कार्ड दुरुस्ती असेल, बाकी सर्व गोष्टी, रेशन कार्डचा प्रश्न असेल, काय प्रश्न असेल, KYC करायचं असेल, KYC करायचं असेल, अशी सुविधा इथं उपलब्ध केलेली आहेत. त्यामुळं आरोग्य शिबिरामध्ये सर्व प्रकारचे तपासण्या इथं तुमच्या होतील. ज्यांच्याकडे काय प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीही मोफत उपचार चांगल्या हॉस्पिटलमध्ये करण्याची व्यवस्था ह्या आरोग्य शिबिराने केलेली आहे. त्यामुळे जनतेनं ह्याचा लाभ घ्यावा, आपलं डॉक्युमेंट सगळं दुरुस्त करून घ्यावं, डॉक्युमेंट नोंदणी करून घ्यावं आणि आरोग्याची तपासणी करून आपल्याला एखादा आजार छोटा मोठा असेल त्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. निश्चितच आपले चंद्रकांत दादा पाटील, आपले पालकमंत्री, आम्ही सर्वजण टीम त्यांच्याबरोबर आहोत. फ्री ऑफ कॉस्ट त्यांची ट्रीटमेंट केली जाईल कोणत्याही हॉस्पिटलमध्ये. त्या दृष्टिकोनातून आपण त्याचा लाभ घ्यावा एवढंच जनतेला मी आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.